जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी माध्यम प्रमाणीकरण समिती आणि जिल्हास्तरीय नियंत्रण कक्षासाठी जागेची आणि माध्यम कक्षाची पाहणी केली.
मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये जिल्हा माहिती कार्यालयात लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं माध्यम कक्ष आणि जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण तसंच संनियंत्रण समितीचं कार्यालय स्थापन करण्यात आलं आहे. या कार्यालयाला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भेट देऊन माध्यम कक्ष आणि संनियंत्रण समितीच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी माध्यम कक्ष नोडल अधिकारी सुनील सोनटक्के, क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण, प्रचार सहाय्यक अंबादास यादव, जिल्हा माध्यम विस्तार अधिकारी रफिक शेख, समाज माध्यम तज्ज्ञ श्रीराम राऊत, अप्पा सरवळे, धुळप्पा जोकर, सचिन सोनावणे, कासिम जमादार, सुभाष भोपळे, RB Tarwale, Milind Bhingare, Dilip Kokate, Sharad Nalawade यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं स्थापित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समिती अंतर्गत काम करणारे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी राजकीय जाहिरातींचं पूर्व प्रमाणीकरण आणि संशयित पेड न्यूजबाबत अत्यंत काटेकोरपणे काम करावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. याप्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, खर्च समितीच्या नोडल अधिकारी वाकडे, तक्रार निवारण कक्ष प्रमुख आशिष लोकरे, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे, उपअभियंता श्रीकांत देशपांडे आदी उपस्थित होते.